नटरंग राजकारणाचा आपण पाहूया दैनिक जनमत सोलापूरवर. नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये इथं बघताय प्रचाराची, महाविकास आघाडीची प्रचाराची अं, यं- जे सुरुवात आहे प्रभाग नऊ मधनं झालेली आहे आणि जय बजरंग बलीच्या मंदिरात जाऊन पूजा करून त्यांनी शांतीनगर मधनं चालू केलेलं आहे. आपली मंजलीताई होती, तिचा हा प्रभाग आहे. या ह्या प्रभागाची रणनीती कसा असणार आहे? निंबर्गी सर आलेले आहेत आपल्या समोर. सर, खूप दिवस झालं सरांना फोन लावत होतो विद्यार्थी म्हणून.
हो. असला असं असल्यावर रणनीती मीडियाच्या समोर अ, व्यक्त करून पेपर फोडायचा नसतो.
आपली रणनीती कशी असणार? हा.
परीक्षेला सामोरं जात असताना खूप अलर्ट राहायचं असतं. विरोधी पक्षाचे लोक षडयंत्र आणि कटकारस्थान करण्यामध्ये माहीर आहेत. ज्या ज्या वेळेला जो जो प्रसंग जसा जसा येईल तशा तशा पद्धतीनं उत्तर द्यायची रणनीती आमची आहे. ईट का जवाब पत्थर से मिलेगा.
सर, एवढी सगळी भाजपाचं आपल्या शहरामध्ये वातावरण दिसतंय आणि असल्या काट्यातनं आपल्याला सरांना विद्यार्थ्यांना घडवायचं आहे, तर तुम्ही कसं घडवणार आहे नेमकं?
रास्ते में लोग अगर काटे बिछाते हैं कहीं, फूल ही उधळेल कोणी, चालण्या सुरुवात कर. चालत राहायचं. लोक फुल आमच्या वाट्यामध्ये नक्कीच उधळतील, काट्यांची फिकीर नाही. या अन्याय अत्याचारानं आमचे पाय इतकं पोलादी मजबूत झालेले आहेत. काटे कुटे काचा कळग्या सगळ्यांना तोडून महाविकास आघाडी महानगरपालिकेवर झेंडा फडकवेल हा विश्वास मला आहे.
खरंच सर अं, म्हणले की जे काट्या कुट्यातून अं, निघणार आहेत आणि जनतेचा कौल आपल्या शहरामध्ये भाजपाचा दिसतोय, तरीही काँग्रेस पक्ष अजूनही धीर सोडला नाही आणि आत्मविश्वास सोडला नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया अं, काँग्रेस महाविकास आघाडीची पूर्ण रणनीती कशी असणार आहे. सरांनी तर त्यांच्या शैलीमध्ये सांगितलेलं आहे. मी राहुल रणदिवे, चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज. तर सरांनी त्यांचं म्हणणं सांगितलेलं आहे. आता जे आपले रण रागिणी आहेत अस्मिताताई, यांच्या संगत आपण संवाद साधणार साधणार आहे. हे शांतीनगर मधनं, म्हणजे शांतीनगर ह्या भागातनं बजरंगबलीचा साथ घेऊन यांच्या रॅलीचा आणि प्रचाराची सुरुवात केलेली आहे. मला सांगा, बजरंगबली तुम्हाला काय म्हणले?
मला आशीर्वाद दिला त्यांनी आणि बजरंगबलींनी सांगितलं की जे लोक चांगल्या पद्धतीने लोकांची सेवा करताय तुम्ही, तर आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आणि आज बजरंगबलीच हे सगळा पूर्ण मोठा हा जो मोठा गड आहे प्रभाग क्रमांक नऊ, यासाठी बजरंगबलीच आम्हाला साथ देणार आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने हा गड आम्ही जिंकणार आहे. कारण आमचे उमेदवार ॲडव्होकेट सुरेश गायकवाड हे मशाल चिन्हावर उभे आहेत, बनपट्टे अण्णा हातावर उभे आहेत, त्याचबरोबर आमच्या महिला भगिनी आडमताई, वासमताई हा कोयता हातोडा घेऊन उभे आहेत. तर या चारही उमेदवारांना महाविकास आघाडीच्या पूर्ण पॅनलला लोक खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत. आज मी बघितलं, इथल्या महिला माझ्याशी बोलत होत्या की आम्हाला भाजपनी फसवलं, पण त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही फसवणारे लोक नाहीये, तर आम्ही तुमची सेवा करणारे लोक आहे. सत्ता असो वा नसो, आम्ही सतत तुमच्या सेवेत राहणारे लोक आहोत आणि त्यामुळे महिला भगिनींचाही प्रतिसाद आम्हाला मोठ्या प्रमाणात मिळत आहे आणि या शांतीनगरच्या लोकांनी ठरवून ठेवलेलं आहे की महाविकास आघाडीलाच निवडून आणायचं.
धन्यवाद ताई. खरंच ज्या नगराचं नाव शांती आहे नगर, त्याच नगरामधून बजरंगबलीचा गदा घेऊन महाविकास आघाडी निघालेली आहे, आपल्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया ह्यांचा गदा कुणाकुणाच्या डोक्यामध्ये पडला निघालेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची रणनीती कशी असणार आहे?
कशी असणार म्हणजे हाय ते मतदारांचा जे अडचण आहे आम्ही सवाल करणार. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा पोतूर हे काम सर्व मीच केलेलं आहे. विचारा त्यांना, फरशीकरण असू द्या, रोड असू द्या, पाण्याची पाईपलाईन, डेरनिंग, सर्व मतदारांना इथं माहिती आहे. तेच मुद्दा घेऊन
धन्यवाद अण्णा, धन्यवाद. ह्यांचा प्रचाराची रॅली सुरू. वकील साहेब आहेत, एकीकड गदा आणि एकीकड वकील साहेब ते बी रिंगणामध्ये आहेत. साहेब तुम्ही सांगा, शांतीनगर मधून गदा घेऊन तुम्ही बाहेर निघालेत.
निश्चित आहे, अन्याय आणि अत्याचारावरती वार करण्यासाठी ही गदाच त्यांच्यावर वापरली पाहिजे. भाजपनं जी वाट लागली, विकासाची वाट लावली, गेली अनेक वर्ष ह्यांची सत्ता आहे, केंद्रापासून ते गल्लीपर्यंत त्यांची सत्ता असताना अत्यंत बेमालूमपणे, अत्यंत निर्घृणपणे सत्तेचा वापर करतायत आणि सर्वसामान्य जनतेला भरडलं जात आहे. कुठलीही नागरी समस्या या ठिकाणी नाही. ह्या नागरी समस्या खेचून आणण्यासाठी आम्ही आज महाविकास आघाडीचे उमेदवार उभे आहोत. या ठिकाणी दत्तांना बंदपट्टे माझ्या बरोबर आहेत काँग्रेसचे, त्यानंतर मला कॉम्रेडच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या आडमताई आहेत, अरुणाताई आडम आहेत, त्याचबरोबर गीताताई वासम आहेत आणि मी स्वतः ॲडव्होकेट सुरेश गायकवाड मशाल घेऊन उभा आहे. आणि मशाल ही ह्यांची पेटती मशाल सगळ्यांच्या घरामध्ये निश्चितपणाने अंधकार घालण्यासाठी, अंधकार रद्द संपवण्यासाठी आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी जाऊ.
धन्यवाद. मला सांगा, आडम मास्तरांचा हातोडीन कौ कोयता कोयता आहे आणि ह्या दोघांनी गदा उचललेला आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
बरोबर वाटतं, अगदी शंभर टक्के बरोबर आहे. कारण आम्ही महाविकास आघाडीच्या लोकांनी गोरगरिबांच्या जनतेसाठी आणि त्यांच्या न्यायासाठी आम्ही इथे लढू लागलो आणि आम्ही गरीब मधनच आम्ही जाण आहे, आम्ही गरीब मध्ये जन्मलो. काय असते, माझे वडील आता पन्नास ते पंचावन्न वर्षापासून ते गरिबामध्ये राहू लागलेत आणि आता पण ते गरिबांसाठी जगतात, त्यांच्यासाठीच विचार करतात. आणि मी
धन्यवाद ताई, धन्यवाद. मला सांगा, अनिल वासम पूर्वीपासून तुमच्या पक्षामध्ये काम करतात, ठीक आहे. तुमच्या प्र- प्रभागाची रणनीती कशी असणार आहे?
आमच्या प्रभागाची रणनीती बघा, आता दत्तोन्ना बनपट्टे यांचा हात आहे आणि अं, गायकवाड सरांचा मशाल आहे आणि आमचा कोयता आतोडांचा तारा आहे. त्यांचा हात म्हणजे जनतेच्या पाठीशी आम्ही आहे म्हणून आताचं चिन्ह आम्ही घेतलेलं आहे. शिवसेना त्यांचा मशाल आहे. आपण कुठल्याही प्रकारचं आंदोलन वगैरे केलं तर मशाल हाती धरून करतो त्यासाठी. आणि आमचं आहे ते कष्टकरी वर्गांचा हवा, कष्टकरी वर्गांचं आमचं चिन्ह आहे म्हणून आम्ही एकजुटीने सहमताने तुमच्या पाठीशी आम्ही आहे म्हणून रे- हे करणार.
धन्यवाद ताई. खरंच दोन भगिनी आहेत आपले, त्यांनी हातोडी आणि कोयता घेतलेला आहे आणि दत्तू अण्णा बनपट्टे आणि गायकवाड साहेब हे अं, बजरंग बलीचा गदा घेऊन ह्या शांतीनगर मधून निघालेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया ह्यांची रणनीती कशी अस- असणार आहे.